भव्य ऑफर, भारतात कुठे फक्त 150 रुपयात. आणि चला लक्षात घ्या, काल जो आपण व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये सांगितलं होतं श आणि र च्या नंतर काय येतं, न बाणाचं येतंय. पण आता या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं बाळांनो, काय भरपूर जणांच्या कमेंट होता असं कसं, तर या ठिकाणी श आणि शच्या पुढे येणार जे न असतं त्याच्यामध्ये जेव्हा स्वर येतो तेव्हा या न नळाचं न बाणाचं होतं. म्हणजे भाष अधिक अन तयार होतं भाषण. त्याच पद्धतीने कार अधिक अन, रच्या पुढे कोण आलं न, आणि नच्या आणि रच्या मध्ये कोण आहे स्वर आहे. मग त्यावेळी काय होणार आहे त्याचं कारण, हे लक्षात घ्या. आणि पुढे कमेंट होते की नयन, शयन, गायन यामध्ये न कसं, तर लक्षात घ्या याची फोड कशी होते, तर ने अधिक अन, ने अधिक अन म्हणजे या ठिकाणी काय आहे स्वर आहे ए, आणि त्याच्या पुढे काय आहे अ, दोन्ही मिळून कोण तयार होतो अय, आणि तयार शब्द कोणता होतो न य न, म्हणजे हे स्वर संधीकडे जातंय आणि हे व्यंजन संधीचं उदाहरण आहे. आलंय का?